नमस्कार, Sonals Kitchen Vlogमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण अगदी दहा मिनिटात बनणारा असा जाळीदार स्पंज डोसा कसा बनवायचा ते बघणार आहोत.
यासाठी आपल्याला डाळ किंवा तांदूळ भिजवायचे नाही आहेत किंवा फर्मेंट करण्यासाठी सुद्धा ठेवायचं नाही आहे.
तर रवा आणि पोहे यापासून अगदी दहा मिनिटात आपण हा डोसा बनवणार आहोत. त्याचबरोबर एक छान चटपटीत चटणी सुद्धा बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
इथे मी पाऊण कप जाड पोहे घेतले आहेत, जे आपण कांदा पोहे बनवण्यासाठी वापरतो ना तेच पोहे मी इथे घेतले आहेत.
स्वच्छ एक ते दोन पाण्यामध्ये धुतले आणि त्यातलं पाणी काढून घेतले.
एक कप मी रवा घेतलाय, कुठलाही रवा बारीक अथवा जाड घेतला तरी चालेल. आणि अर्धा कप दही घेतलंय, त्याचबरोबर चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि एक कप इतकं पाणी घालायचं.
मेजरिंग कप नसेल तर एखादी वाटी प्रमाणासाठी वापरू शकता.
आता सर्व एकत्र मिसळून घ्यायचं आहे. साहित्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे. हे सर्व एकत्र व्यवस्थित मिसळून झाल्यावर एक साधारण पाच मिनिटासाठी तरी झाकण लावून हे मिश्रण बाजूला ठेवून देते, म्हणजे त्यामधला रवा छान फुगेल.
तोवर आपण एक छान चटपटीत चटणी बनवून घेऊयात.
चटणीसाठी मी इथे दोन टेबलस्पून डाळवं घेतलेली आहेत, दोन टेबलस्पून भाजलेले शेंगदाणे घेतले आहेत, दोन लाल सुक्या मिरच्या घेतल्या आहेत, लाल ओल्या मिरच्या घेतल्यात तरी चालेल, चार लसणीच्या पाकळ्या घेतल्या आहेत, अर्धा चमचा जिरं आणि एक टोमॅटोचे बारीक तुकडे करून घेतले आहेत, चवीपुरतं मीठ घातलं.
टोमॅटोमुळे चटणीला चटपटीत अशी चव येते. थोडं पाणी घालायचं किंवा नाही घातलं तरी चालेल.
चटणी मी एका भांड्यामध्ये काढून घेते आणि आता वरून फोडणी देऊयात.
एक चमचा तेल कडकडीत गरम करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये
अर्धा चमचा मोहरी, सात आठ कढीपत्त्याची पानं आणि दोन लाल सुक्या मिरच्या घातल्या. ही फोडणी चटणीमध्ये मिसळून घेतली आणि आता आपली चटणी तयार झाली.
इथे पाच मिनिटं सुद्धा झालेली आहेत. रवा छान फुगला गेलेला आहे.
रव्याने पाणी शोषून घेतलंय, त्यामुळे मिश्रण थोडं घट्टसर झालंय. रवा बारीक किंवा जाड कुठलाही घेतला तरी आपल्याला फरक पडणार नाहीये, कारण आपल्याला हे सर्व मिश्रण आता ग्राइंड करून घ्यायचंय.
रवा आणि पोहे भिजवताना मी एक कप पाणी घातलं होतं. आता यामध्ये आणखी पाऊण कप पाणी ॲड करायचं. जमेल तितकं बारीक हे मिश्रण वाटून घ्यायचंय.
हे आता अगदी बारीक वाटून झालेलं आहे. याची कन्सिस्टन्सी बघू शकता तुम्ही, अशी फ्लोईंग कन्सिस्टन्सी आहे.
हे मिश्रण पळीने जर तव्यावर घातलं तर आपोआप पसरलं गेलं पाहिजे, इतकं पातळ कन्सिस्टन्सी ठेवायची. एक लहान पॅकेट इनो घातलंय, म्हणजे एक चमचा, आणि त्यावर एक ते दोन चमचे पाणी घालायचं, म्हणजे इनो छान असं फुललं जातं आणि त्याची प्रोसिजर स्टार्ट होते. आता हे एकाच दिशेला फिरवून पिठामध्ये मिक्स करून घ्यायचंय, म्हणजे हे मिश्रण सुद्धा फुगून थोडं वर येईल.
आता मी तवा आधी मोठ्या आचेवर चांगला गरम करून घेतला. त्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. पीठ आपोआप पसरलं गेलंय, इतकी कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. तव्यावर घातल्यावर काही क्षणातच याला छान अशी जाळी पडलेली आहे.
आता वरचं हे मिश्रण पूर्णपणे कोरडं होईपर्यंत,
म्हणजे पीठ वरून व्यवस्थित कोरडं होईपर्यंत मध्यम आचेवरच हा डोसा शेकवून घ्यायचा आहे.
यासाठी आपल्याला एक ते दीड मिनिट इतका वेळ लागतो. हा डोसा आता आपण काढून घेऊयात.
आपण तेलाचा एकही थेंब न वापरता हे डोसे बनवत आहोत. हा काढून घेतलेला डोसा तुम्हाला दाखवते किती मऊ आणि लुसलुशीत झालाय. हे डोसे थंड झाल्यावर सुद्धा असेच मऊ राहतात. आता दुसरा डोसा सुद्धा तुम्ही पाहू शकता, तव्याला तेल न लावताच मी घातलेला आहे आणि त्याला छान जाळी सुद्धा पडायला सुरुवात झालेली आहे. तुम्हाला हवं असल्यास वरून बटर, लोणी, तूप असं काही घालू शकता, म्हणजे तुमचा लोणी स्पंज डोसा तयार होईल.
याच पद्धतीने मी इतर सर्व डोसेसुद्धा तयार करून घेणार आहे.
हा पहा, मऊ लुसलुशीत असा हा डोसा आणि चटपटीत चटणी नाश्त्यासाठी उत्तम पर्याय होऊ शकतो.
तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज.
आता व्हिडिओचा एंड करते, पुन्हा भेटूच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.